जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला. पहलगाम जे एक पर्यटक स्थळ आहे, थंड हवामान आहे, मिनी स्वित्झर्लंड म्हणूनही हा परिसर ओळखला जातो. तिथं हजारो पर्यटक होते आणि त्याच वेळेस पोलिसांच्या वेशामध्ये काही पाकिस्तानी दहशतवादी आले आणि त्यांनी या पर्यटकांवर गोळीबार केला. सुरुवातीला ते पोलिसांच्या वेशात आले आणि त्यांनी पर्यटकांची विचारपूस केली, तुमचं नाव काय, गाव काय, आणि ज्यांचं नाव हे हिंदू असेल त्यांना डायरेक्ट यांनी फायरिंग केली, जाग्यावरच ठार केले. अनेक कुटुंबियांसमोर त्यांच्या 30 जणांना ठार केल्याचा प्राथमिक आकडा आहे आणि हा आकडा कमी जास्त असू शकतो. अनेक जण जखमी पण झाले आहे. महाराष्ट्रामधील ही 2 पर्यटक मृत्युमुखी पावले आहे या भ्याड हल्ल्यामध्ये. तसंच अनेक पर्यटकांना जिवंत सोडलं आणि त्यांना हे दहशतवादी बोलले की तुम्ही मोदींना जाऊन सांगा की दहशतवाद्यांनी हल्ला केला, तुम्हाला मोदींचं खूप गुणगान गायचं आहे. त्यामुळे हे पाकिस्तानी दहशतवादी हिंदू मुस्लिम या द्वेष भावनेतून हे हल्ला घडवत आहे आणि यांच्या या द्वेष भावनातून निष्पाप पर्यटकांचा जीव गेला आहे. दुर्दैवी घटना आहे. अशा दहशतवाद्यांना लवकरात लवकर भारत सरकारने त्यांची जागा दाखवावी, यांच्यावर लवकरात लवकर सर्च ऑपरेशन करून यांना जागेच ठार मारावं.